बऱ्याच जणांना बसून फरशी पुसायला जमत नाही, वयामानानुसार गुडघ्याचा त्रास असतो किंवा आवडत नाही, कंटाळा येतो, बरीच कारणं असू शकतात. पण आजपासून तुमचा हा सर्व त्रास दूर होणार आहे, कारण की मी घेऊन आलेली आहे असा एक घरगुती उपाय जेणेकरून तुम्हाला रोज रोज फरशी पुसण्याची किंवा बसून पुसण्याची गरजच पडणार नाही. यासाठी इथे आपला एकही रुपया खर्च होणार नाही. फक्त अशी एक प्लास्टिकची बॉटल आपल्याला इथे लागणार आहे आणि त्याचा वरचा भाग आपल्याला असा कट करायचा आहे. तर ही अशी मीडियम साईजची जी बॉटल असते ती आपल्याला घ्यायची आहे. कोणत्याही कंपनीची छोटी मोठी बॉटल तुम्ही इथे वापरू शकता. यानंतर बघा आपल्याला एक कोणतीही टोकदार वस्तू अशी गरम करून थोडीशी घ्यायची आणि त्यानंतर आपण या प्लास्टिक बॉटलच्या या भागावरती छिद्र पाडायचे आहेत. तर छिद्र कसे पाडायचे हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे, सिक्वेन्स महत्त्वाचा आहे. तर आता बघा इथे आपल्याला सुरुवातीला एक छिद्र पाडायचं, त्याच्यात थोडंसं अंतर ठेवून दुसरं छिद्र पाडायचं आणि या दोन छिद्राच्या अगदी वरती मधोमध आपल्याला अजून एक छिद्र पाडायचं आहे. बघू शकता हे असं. त्यानंतर आपल्याला खाली जे दोन छिद्र पाडले होते त्याच्याच बाजूने अजून दोन छिद्र पाडून परत त्याच्यावरती एक छिद्र असं पाडायचं आहे. असं करत आपण आपोआप अशा दोन लाईन तयार करतो आणि ह्याच डिझाईनने आपल्याला यावरती छिद्र पाडायचे आहेत, वेडे वाकडे पाडायचे नाहीत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर त्यानंतर बघा आता इथे आपल्याला लागणार आहे कपडा. कपडा कोणताही घ्यायचा नाही, जास्त करून तर टी शर्टचा कपडा घ्यायचा, जो की अशा प्रकारे ओढून बघायचा अगोदर. अशा प्रकारे जर याला ओढल्यानंतर असा फाकत असेल, असा असा मोठा होत असेल तर हा कपडा आपल्याला घ्यायचा आहे. माझ्याकडे एक पॅन्ट आणि एक छोटं टी शर्ट होतं अशा कपड्याचं, तर एक पॅन्ट खराब आहे ती मी इथे वापरणार आहे. तुम्ही कोणतंही एखादं टी शर्ट जरी घेतलं तरी चालेल. इथे आपल्याला जास्त कपडा घ्यायची गरज नाही आणि त्याचसोबत इथे मोजमाप देखील लागणार नाही, काही टूल लागणार नाहीत, काही शिवायचं देखील नाही. याला बनवणं खूपच सोपं आहे. तर आता बघा इथे आपण अशा पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, खूप मोठ्या नाही, दोन दोन बोटाच्या अशा पट्ट्या काढून घ्यायच्या. लांब छोट्या मोठ्या तुम्ही काढू शकता. पण इथे बघा आता दोन मी पट्ट्या एक साथ काढलेल्या आहेत म्हणू शकता, कारण की जो पॅन्टचा कपडा आहे तो असा आपण कट करत आहोत. तसाच तुम्ही जर एकावरती एक टी शर्टचा कपडा जरी ठेवून कट केला तर दोन पट्ट्या एकाच वेळी निघतात. एका साईडने याला मी फक्त कट करत आहे, दुसरी साईड तशीच आहे, म्हणजे आपल्याला एक लांब पट्टी अशी मिळते. छोट्या मोठ्या आकाराच्या तुम्ही पट्ट्या काढू शकता आणि फक्त आपल्याला यामध्ये पाच मिनिट लागणार आहेत आणि आपलं फरशी पुसायचं अवघड किचकट काम नेहमीसाठी सोपं होईल. तर आता बघा अशा पट्ट्या मी काढलेल्या आहेत, अजून थोड्या पट्ट्या लागणार आहेत, पण या कशा तयार करायच्या ते बघा. आता कट केल्यानंतर फक्त आपल्याला हा कपडा असा ओढायचा आहे आणि आपोआप हे असं पिळदार दोरीसारखं तयार होतं. यामध्ये तुम्हाला अजिबात वेळ लागत नाही, फक्त कपड्याच्या पट्ट्या कट करायच्या आणि अशा ओढून घ्यायच्या. बघू शकता किती छान गोल गोल दोरीसारखं हे तयार होत आहे. आणि हे होतं आपण जे कपडा वापरला होता ना टी शर्टचा, जो की असा खेचल्यानंतर फाकत होता तो कपडा घेतल्यामुळे अशा प्रकारे सहज आपण दोऱ्या बनवू शकतो या पट्ट्यांच्या. किती छान गोल अशा दोऱ्या तयार झालेल्या आहेत बघू शकता. आणि इथे आपल्याला अशाच काही पट्ट्या तयार करायच्या आहेत आणि त्याला असं ओढून या दोऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. किती लांब किती छोट्या करायच्या हे अगदी आपल्यानुसार आहे. बघू शकता खूप सोपं आहे याला तयार करणं. या अगोदर तुम्ही काही असं बनवलं नसेल तरीही तुम्ही सहज याला बनवू शकता. आणि त्याचसोबत घरी काही आपण वस्तू बनवली तर त्याची मज्जाच आनंदच वेगळा असतो. तुम्ही घरामध्ये या अगोदर टाकाऊपासून टिकाऊ वस्तू काही तयार केल्यात का आणि कोणत्या केल्या ते मला नक्की शेअर करा कॉमेंट बॉक्समधून, मला खूप छान वाटेल वाचायला. आणि आता बघा अशा काही मी दोऱ्या तयार केलेल्या आहेत पट्ट्या कट करून. आता आपण सुरुवातीला जी छिद्र पाडून घेतलेली प्लास्टिकची बॉटल होती ती घ्यायची आणि जे पहिलं छिद्र आहे खालचं छिद्र त्यामध्ये अशा प्रकारे ही दोरी आपल्याला टाकायची आहे आणि व्यवस्थित मधोमध दोरीचा असा आपल्याला या बॉटलच्या या ठिकाणी ठेवायचा आहे. त्यानंतर बघा सिंपल फक्त आपल्याला अशी एक गाठ मारायची आहे. दोन गाठी मारायची गरज नाही, अजिबात हे निघणार नाही. एक गाठ फक्त या ठिकाणी मारा. अगदी इथे आपण दुसरा दोरा घेऊन काय करायचं ते बघूयात. त्याच्या बाजूचं जे दुसरं छिद्र आहे ना त्यामध्ये आपल्याला हा दोरा किंवा ही आपल्याला जी तयार केलेली पट्टी आहे ती टाकायची आहे. आणि त्यानंतर आपण याला असं सुरुवातीला जशी गाठ मारून घेतली तशी गाठ मारून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण जसं छिद्र पाडले की एक दोन छिद्र पाडल्यानंतर त्याच्या मधोमध जे छिद्र पाडलेलं होतं तसंच काहीसं आपल्याला इथे करायचं आहे. तर आता बघा या दोन्हीच्या मध्ये जे छिद्र आहे त्यामध्ये आपल्याला दोरा घालून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण याला असं गाठ मारून अडकवणार आहोत. तर हा सिक्वेन्स आपल्याला फॉलो करायचा आहे, हाच क्रम आपल्याला इथे फॉलो करत पूर्ण या ज्या छिद्र पाडलेल्या आहेत त्यामध्ये पट्ट्या या दोऱ्या टाकायच्या आहेत आणि अगदी सहज आपलं हे काम होतं, अजिबात यामध्ये आपला वेळ जात नाही. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच युजफुल व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. तर आता आपल्याला एक एक करत या पट्ट्या ज्या आहेत या दोऱ्या असंच या क्रमाने यावरती लावत जायचं आहे. यासंबंधी काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मी उत्तरं देईल. तसं तर मी सविस्तर माहिती तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर आता खूप लवकर ही प्रोसेस होते, कारण की यामध्ये कसं आपल्याला काही आता कट करायचं नाही किंवा जास्त काही गाठी मारायच्या नाहीत. सिंगल सिंगल गाठ मारून आपण याला यावरती असं लावून घेणार आहोत. बघू शकता खूप सहज मी अशा प्रकारे ज्या दोन आपण छिद्र पाडले होते ना तर त्यावरती असं लावून घेतलेलं आहे. आणि थोडं कसं मोठं छिद्र आपण ठेवलेलं होतं, त्याचं कारण असं की यावरती कसं जर या पट्ट्या ज्या आहेत त्या कमी वाटल्या तर एका छिद्रामध्ये आपण दोन वेळा दोन या पट्ट्या दोऱ्या घालू शकतो. त्यामुळे मी वरचे जे छिद्र आहेत त्यामध्ये अशा अजून एक एक दोऱ्या ज्या माझ्याकडे होत्या त्या अशा घालून घेत आहे. ही एक थ्री फोर साईजची पॅन्ट होती तर ती पूर्ण मी इथे वापरलेली आहे. एखादं मीडियम साईजचं टी शर्ट तुम्हाला पूर्ण इथे लागेल. कमी जास्त या दोऱ्या किती लावायच्या हे अगदी तुमच्यानुसार आहे. हे पूर्ण तयार झाल्यानंतर कसं कुठे कधी वापरायचं हे तुम्हाला मी अगदी प्रॅक्टिकलमध्ये दाखवणार आहे. डाग कसे साफ होतात ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे.
तर आता बघा इथे आपण याला असं तयार केलेलं आहे. तर याच्या ज्या दोऱ्या आहेत त्या कमी जास्त असतील तर कट करा किंवा नाही कट केल्या तरी चालतील. तर भरपूर ठेवल्या अशा दोऱ्या तर छान पुसल्या जातं, कमी वेळेत जास्त कामं होतात. त्यासोबत मार्केटमध्ये देखील फरशी पुसण्याचे वेगवेगळे टूल यंत्र मिळतात, पण ते महाग असतात, सर्वांना परवडत नाहीत. पण आपण घरीच जर जुन्या गोष्टींपासून त्याला तयार करू शकतो तर बाहेर काही विकत घ्यायची गरजच नाही. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे लाकडी दांडी किंवा एखादा प्लास्टिकचा पाईप. तर इथे बघा लाकडी वायपरची दांडी मी जुन्या वायपरची घेतलेली आहे. तर आता हा प्लास्टिकचा भाग मोठा आहे आणि दांडी छोटी, तर समोरच्या भागाला इथे मी एक कपडा असा गुंडाळून घेतलेला आहे, जेणेकरून खूप छान यामध्ये असं फिट होतं. भरपूर वेगवेगळ्या डिझाईनच्या प्लास्टिकच्या बॉटल असतात, तर काही डिझाईनच्या बॉटलमध्ये तर ही दांडी खूप छान फिट बसते. या अगोदर मी जो पोछा तयार केला होता ना त्यामध्ये फिट बसली होती, पण यामध्ये लूज झाली म्हणून कपडा गुंडाळून मी लावलेला आहे. खूप मजबूत छान बसतं आणि बाजारामध्ये मिळणाऱ्या पोछापेक्षा तर कितीतरी मजबूत आणि जास्त दिवस चालणारा पोछा आपण घरीच बनवलेला आहे आणि दिसायला देखील खूप सुंदर आहे. तर आता बघा किती फरशीवरती घाण झालेली आहे, तर किती स्वच्छ आपण याने पुसू शकतो. अगदी याला पाहून कोणीच म्हणणार नाही की हे आपण घरी तयार केलेलं आहे. आणि अगदी तुम्ही जर सांगितलं तर तुम्हाला सर्वजण विचारतील कसं बनवलं आम्हालाही सांगा, कारण की खूप युजफुल आहे. बऱ्याच जणांना जसं की मी म्हणलं वयोमानानुसार फरशी बसून पुसता येत नाही, गुडघ्याचा त्रास असतो, एमर्जन्सी असेल, पुरुष मंडळी असतील, हॉस्टेल लाईफमध्ये अशा बऱ्याच ठिकाणी तुम्हाला कंटाळा आला असेल कामाचा, प्रेग्नन्सी आहे, तर भरपूर ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे अगदी लांब दांडी असेल तर उभा राहून मस्त फरशी पुसता येते, फरशी देखील स्वच्छ होते, असं नाही की डाग राहतात. मी तुम्हाला वेगवेगळे डाग देखील साफ करून दाखवलेले आहेत. खूप छान युजफुल आहे, याला धुवून स्वच्छ तुम्ही परत वापरू शकता. एका प्लास्टिकच्या बॉटलचा आणि जुन्या कपड्याचा वापर करून तुम्ही घरातला प्रत्येक कोपरा न कोपरा कमी मेहनतीत कमी वेळेत स्वच्छ करू शकता. झाडू कधी ओला झाला असेल तर याने छान आपला कचरा देखील आपल्याला असा एकत्र करता येतो. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.